नमस्कार, मी विक्रम वाजे. आज दिनांक 15 जानेवारी 2023 रोजी 24 रोजी पाटोळे, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक येथे आपण श्री ज्ञानेश्वर कराड यांच्या कांद्याच्या प्लॉटला भेट द्यायला आलो आहे.
ज्ञानेश्वर.
ते गेल्या वर्षापासून आपली इनफ्लक्सची उत्पादनं वापरतात, त्याचा काय काय बदल वाटतो आपण त्यांच्या तोंडून जाणून घेऊ. नमस्कार.
रामकृष्ण हरी.
काय नाव आपलं?
ज्ञानेश्वर बाळू कराड, पाटोळे.
हां, आपण हे जे इनफ्लक्स ग्रुपचे प्रोडक्ट आहेत ते मागच्या वर्षी पण वापरले होते.
हो, वापरले.
तर मागच्या वर्षी तुम्हाला फरक वाटल्यामुळे तुम्ही ह्या वर्षी कांद्यासाठी सुरुवात केली.
घेतले.
तर तुम्हाला काय काय बदल वाटला, जे उत्पादन वापरून पिकांमध्ये काय फरक वाटतो?
मी सॉईल आपण खालून सोडलेलं आहे.
हां, आता ह्या कांद्यासाठी सॉईल लॅब सोडलं.
सॉईल लेप सोडलेलं आहे.
हां, आणि
आणि त्यानंतर वरून आपला एक स्प्रे मारलेला आहे.
सुपर क्रॉप आणि ऑलराऊंडरचा फवारणी केली.
सुपर क्रॉप आणि ऑलराऊंडरचा एक स्प्रे मारलेला आहे.
हां.
त्यात फक्त हिरवा म्हणजे कलर आला कांद्याला आणि उंची वाढली, उंची पण वाढली.
हां, हिरवेपणा जास्त आहे. हो, आणि आत्ता तुम्ही सांगत होते एवढं ऊन जरी आहे तरी कांद्याला चमक जी आहे पातीला ती.
म्हणजे आपल्याबरोबर जे 15 दिवस अगोदरचे कांदे त्यांच्याबरोबर आपले कांदे आलेले, म्हणजे 15 दिवसाचा फरक पडला बा कांद्यामध्ये
हां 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 15 दिवसाचे लागवड आधीची तरी पण हां, फुटवा वगैरे चांगल्या प्रकारे हिरवेपणा आहे आणि रोप पण म्हणजे मान पण चांगल्या प्रकारे झाली.
फरक पडलेला
साधारण तुम्ही या कांद्याच्या रोपालाच याचा
आहे. रोपाला पण ऑलराऊंडर एक स्प्रे दिला, एक स्प्रे.
हा म्हणजे सुरुवातीपासून मागच्या वर्षी तुम्ही बऱ्याचशा भाजीसाठी वापरलं, तुम्ही स्वतः एक भाजीचे व्यापारी, बरोबर?
हो.
तर वापरल्यानंतर त्या भाजीतला काय काय बदल वाटला तुम्हाला?
मूळ म्हणजे भाजीची वाढ भरपूर होते आणि कलर येतो आणि पत्ती रप होते.
हो हो, आणि मार्केटला बाजारभावामध्ये पण फरक पडतो.
बाजारभावाचं नाही काही, पण बुवा शक्यतो कलर आणि पत्ती रप झाल्यानंतर माल नंबर एक दिसतोय.
हां, म्हणजे हा सगळा जो बदल बघून आपण समाधानी.
हा, समाधान आहे. सगळे प्रोडक्ट यावर्षी हेच वापरायचं, दुसरं काही वापरायचंच नाही आपल्याला.
हां, आणि आपलं जे मिशन आहे जैविक भारत, स्वस्त भारत, समृद्ध भारत, या मिशनमध्ये येऊन तुम्ही बाकीच्या शेतकऱ्यांना पण असं काय संदेश देऊ शकता?
बघा मग याच्यावर काय परिणाम होतो. नाही नाही, त्यांना पण आपण स्वतः वापरल्यानंतर आपला अनुभव आला, तो अनुभव आपण त्यांना देऊ शकतो.
हो हो, म्हणजे आपल्याला आता सुरुवात करायची आहे बऱ्याचशा शेतकऱ्यांना या मिशनमध्ये आणायचे, कारण आपलं चर्चा झाली तर हे सगळं करू आपण जोरदार.
त्यांना पण समजतो बाई. हो, काय अडचण नाही, करू एकदम.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.